नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सहा मे दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज पण आवकेत वाढ आहे. आज जवळपास ग्राउंडवरती दहा ते अकरा लाईन या ट्रॅक्टरच्या आहे, तीन ते साडेतीन लाईनी पिकअपच्या होत्या. बाकीची जी उर्वरित आवक आहे ती शेडमध्ये, शेड पण पूर्ण पॅक आहे मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये सगळे बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटी, मीडियम, खात सगळे बाजारभावांचा एक सरासरी अंदाज टाकला आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिले ट्रॅक्टर आणि नंतर पिकअपचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन्हीमधील ट्रॅक्टर आणि पिकअपमधील काय सरासरी त्याचा एक अंदाज येऊन जाईल. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिले ट्रॅक्टर आणि नंतर पिकअपचा व्हिडिओ आहे. पिकअपचा पण टाकलाय, नंतर एक सरासरी अंदाज येऊन जाईल. तर जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव. किती गेलो दादा?
एक हजार पस्तीस.
एक हजार पस्तीस रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा, एक हजार पस्तीस रुपये. काय बघायला माऊली हा?
एक हजार साठ.
हा एक हजार साठ रुपये, वन थाउजंड सिक्स्टी. गाव कोणतं काका? वडनेर भैरवचं आहे. साठवले का नाही कांदे? साठवले काही? काही साठवले. ठीक. एक हजार बावन्न. कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच. एक हजार बावन्न रुपये. ठीक. गेला होता आज अकराशे रुपये गेला. ठीक आहे. नाही नाही, कमी चालायला काय.
इकडे मग तिकडे जाऊ.
काल हाच कांदा होता काल तिकडे चौदाशे रुपये गेला होता.
कांदा चौदा जायला
ठीक आहे. आज किती गेला?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये गेला. ठीक आहे. आणि आपला किती गेला?
बाराशे गेला.
हा बाराशे एक्केचाळीस रुपये.
काल पंधराशे तीस जायला होता.
मग आता तुम्ही काय निर्णय घेतला परत नाही? काय बघले? एक हजार रुपये, वन थाउजंड, एक हजार रुपये. गाव कोणता दादा? गाव किती गेलो काका? अकराशे. कुठला आहे कांदा?
आवार काढायचं आहे.
आंबा वरखेड्याचा कांदा आहे. ठीक आहे. अकराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. साठवले नाही काका काय कांदे?
नाही साठवलं नाही आम्हाला.
पुरे विकले?
नाही विकायचे अजून.
अजून विकायचे बाकी. ठीक आहे, चालेल. बियाणं कोणतं यायचं बियाणं?
ये ना काय कोणते घरगुती कोणते?
घरगुती. ठीक, ओके. साडे तेराशे रुपये, one thousand three hundred fifty, साडे तेराशे रुपये झाला. कलर चांगला आहे कांद्याला डबल पत्तीमध्ये. गाव कोणता आला? तालुका दिंडोरी. बियाणं कोणतं यायचं? साठवले का नाही काय कांदे? साठवले नाही? साठवले. ठीक. नऊशे रुपये, नाईन हंड्रेड, नऊशे ॲव्हरेज कांदा आहे. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा? भुत्याने वरखेडा. ठीक. किती गेला माऊली? एक हजार रुपये. हा पण ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. One thousand rupees. गाव कोणतं? पिंपळनेर. हा किती गेला?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? वरखेड्याचा कांदा आहे. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती, तेराशे. साठवले का नाही?
नाही साठ
नाही साठ. ठीक. किती गेले दादा? काय बघायला? आठशे.
काय बघायला दादा? चौदाशे. कुठला कांदा? आंबेवणीचा कांदा आहे, चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये मीडियम साईज, चाळीस पंचेचाळीस साईज आहे, मीडियम माल आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? बियाणं कोणतं आहे?
बियाणं हे गुलाबी प्रसादचे.
गुलाबी प्रासादचं बियाणं आहे. ठीक आहे. बाराशे बारा रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलरमध्ये मीडियम साईज. कुठला आहे आता कांदा? आंबेवणीचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल. साठवले की नाही काय का? किती टक्के साठवलं तरी? ओके, धन्यवाद. एक हजार एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? राजापूरचा कांदा, एक हजार एक्कावन्न रुपये.
अकराशे साठ.
अकराशे साठ रुपये, one thousand one hundred sixty rupees. अकराशे साठ झाला. लोखंडेवाडी. किती गेला दादा हा? अकराशे गेला. कुठला आहे कांदा? इंदोरे, तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
अकराशे रुपये. ठीक. सव्वा तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? गोपेगावचा कांदा आहे, सव्वा तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न साठ प्लस साईज आहे. बियाणं कोणतं काका आहे?
विकत रूप आणले.
विकत आणले. साठवले का नाही काही कांदे?
नाही नाही, शेवटचं आहे आज.
काहीच नाही साठवलं. शेवट विकले. सरासरी काय भाव विकला तरी?
सगळ्यात कमी हा गेलाय.
हा गेला, बाकी सगळे चौदा पंधरा गेले.
कालचं सोळाशे गेलाय.
ओके, चालेल चला. आज कमी गेला, धन्यवाद. हा पंधराशे गेला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? शेतकरी नाही का? ठीक. हा किती गेला? अकराशे तीस. तुमचा आहे का? काय भाव गेला? कुठला आहे कांदा? वरखेडा कनाशी, तालुका कळवणचं. बियाणं कोणतं आहे आता? आंबरचं बियाणं आहे. ठीक. आपलं किती गेला? अकराशे तीस. गाव कोणता आता? पिंपळनेरचे. अकराशे तीस रुपये. साठवले का नाही? नाही साठवले. किती गेला दादा?
बाराशे सोळा.
बाराशे सोळा तीस. बारा सोळा आहे का? ठीक आहे. गाव कोणतं? पिंपळनेरे. ठीक. ट्रॅक्टरची दुसरी लाईन आहे मित्रांनो. ट्रॅक्टरच्या दुसऱ्या लाईनीत पण बाजारभाव बघूया आपण. क्वालिटीनुसार बघू शकता तुम्ही. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, पंचावन्न प्लस. काय बघायला दादा?
अकराशे नव्वद.
अकरा नव्वद, बाराशेला दहा रुपये कमी. गाव कोणतं दादा आपलं? चिंचखेडचा कांदा आहे. ठीक. काय बघायला दादा?
आठशे.
आठशे रुपये. क्वालिटी बघू शकता, रिजेक्शन माल हा. आठशे रुपये गेला. कुंभारी हा किती गेला? वनारवाडी किती गेला दादा? काका काय भाव गेला?
आठशे आठशे बारा.
आठशे बावन्न रुपये. कुठला काका कांदा?
कोराडे.
कोराट्याचा कांदा आहे, आठशे बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, याच्यात थोडीशी मिक्स कांदा आहे. साठवले काका?
नाही साठ.
नाही साठवले आज. ठीक. काय बघायले काय?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये, हजारला वीस कमी, वीस कमी. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स कांद्यामध्ये. गाव कोणता आता? अकरा.
मागून बुडून ठोकली आज.
आज किती गेले? मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेराशे ऐंशी गेला. का बियाणं कोणतं याचं?
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. तेराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साठवलं नाही का काही? साठवलं काही विकलं. ठीक आहे. काय परिस्थिती आहे आजची?
डाऊन थोडं.
कमी जास्त कमी जास्त.
डाऊन.
ठीक, कालच्या पेक्षा डाऊन आहे आज.
दोनशे रुपये डाऊन आहे आज.
ओके, चालेल चालेल. अकराशे बावन्न रुपये, साडे अकराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, अकराशे बावन्न. गाव कोणतं? चिंचके. दादा काय किती गेले? पंधरा सव्वीस. गुलाबी कलर मध्ये साईज आणि कलर बघू शकता कांद्याचा. साईज याची पंचावन्न प्लस, गुलाबी कलर आहे, डबल पत्ती. कुठला आहे आता कांदा? करंजवन डॅम. बियाणं कोणतं आहे सर?
येलोरा गुलाबी.
येलो. ते साठवले की नाही काही कांदे?
मग काय साठवलं?
ठीक आहे, ओके. दादा किती गेला? तेराशे तीस रुपये गेला. कुठला आहे आता कांदा? करंजवनचाचे तेराशे तीस. आज नाही ना तिकडं?
नाही नाही, आज नाही तिकडे.
आज नाही.
काल लय वैताग झाला.
किती गेले माऊली? एक हजार सत्तर रुपये. कुठला आहे आता कांदा? पिंपळगाव के. ठीक, नऊशेच गेले. नऊशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल, मीडियम मिक्स याच्यामध्ये पण. कुठला आहे आता कांदा? कसबे सुके ना? ओके. किती गेला बोला ना.
तेराशे एकसष्ट.
तेराशे एकसष्ट रुपये. कुठला आहे आता कांदा? पालखेडचा कांदा आहे, तेराशे एकसष्ट रुपये, मोठ्या साईज मध्ये. बियाणं कोणतं यायचं? घरगुती. ठीक आहे. साठवले की नाही काही कांदा?
हा, साठवले.
काही साठवायचे, काही विकायचे. ठीक आहे, धन्यवाद. एक हजार एक्कावन्न. कुठला आहे कांदा? लाखमापूरचा कांदा आहे, एक हजार एक्कावन्न रुपये ॲव्हरेज. ठीक आहे. अकराशे सव्वीस रुपये. कुठला आहे कांदा? आहेरगावचा कांदा आहे, अकराशे सव्वीस. ठीक आहे. अकराशे नव्याण्णव म्हणजे बाराशे. काल किती गेला होता
काल साडे चौदाशे.
हाच कांदा? ठीक, काल साडे चौदाशे गेला, आज बाराशेच गेला. गाव कोणता आपलं? ओके. अकराशे नव्वद रुपये झाला. हा क्वालिटी बघू शकता कांद्याची, अकराशे नव्वद. गाव कोणता आला आपलं? जिवळ. ठीक. नऊशे नव्वद रुपये, हजाराला दहा रुपये कमी, नऊशे नव्वद रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज. गाव कोणता काका? खेडगाव. बाबा काय भाव गेला हा? चौदाशे रुपये. सुपर कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती, चौदाशे, वन थाउजंड फोर हंड्रेड, चौदाशे रुपये झाला. कलर आहे चांगला, मुळ्या पण चांगल्या कांद्याला.
तेराशे साठ.
तेराशे साठ. कुठला आहे आता कांदा?
कोसवण.
कोसवनचा कांदा आहे, तेराशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे आता हे?
हे घरचं बिया नाही.
घरगुती. साठवले का नाही कांदे?
साठवले ना.
किती टक्के साठवले तरी?
आ, सात आठ ट्रॅक्टर.
सात आठ ट्रॅक्टर साठवले. बाकी विकायचे का?
हा, बाकी काय की काय?
ओके ओके, धन्यवाद. अकराशे साठ, अकराशे साठ रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं काका आपलं? आंबेवणी. ओके. किती गेला माऊल्या? अकराळे. तेराशे एक्कावन्न, साडे तेराशे रुपये, तेरा एक्कावन्न झाला. कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये. अकराळे का दादा? किती गेला हा? हा नऊशे पन्नास, साडे नऊशे रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं? पालखेड बांधा. काय बघायला माऊली, किती गेला? आठशे एक्कावन्न, साडे आठशे. हा पण ॲव्हरेज आहे, रिजेक्शन.
एक हजार रुपये ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता काका? अकराळे. ठीक. किती गेला वा?
हजार हजार.
हजाराच एकच माल. हा अकराशे रुपये. कुठला आहे कांदा? शिरसगावचा कांदा आहे, अकराशे रुपये. ठीक.
बाराशे चाळीस रुपये.
बाराशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता याची पण. कुठला आहे आता कांदा? कोराट्याचा कांदा आहे. साठवले का नाही कांदा? काहीच नाही साठवले. ओके. सातशे ऐंशी मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. साठवले का काका कांदा? साठवले का नाही? साठवले का नाही? नाही साठ. एक हजार बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता याची कांद्याची. करंजी का? ओके. साठवले का नाही काय कांदे? ओके, काही साठवले. किती गेले माऊली? एक हजार. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार. गाव
पाचरवाणी.
पिकअपची तिसऱ्या लाईनीपासून व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार सगळे तुम्हाला बाजारावर बघायला मिळेल पिकअपचे. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. काय बघायला दादा? नऊशे पंच्याण्णव. एक हजाराला पाच रुपये कमी, नऊशे पंच्याण्णव रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा?
प्रतापूर.
नऊशे नव्वद रुपये. एक हजाराला दहा रुपये कमी, नऊशे नव्वद ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पत्ती सिंगल पत्तीमध्ये. गाव कोणतं दादा आपलं?
साखरे.
साक्री. तालुका साक्रीच.
साखरे.
साठवलं का नाही काही कांदा?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही साठवलं. ठीक आहे. विकून टाकलं का सगळे?
हा, सगळे.
ओके, चालेल चला, धन्यवाद दादा. किती गेला हो? नऊशे नव्वद. नऊशे रुपये. ठीक आहे, नऊशे नाईन हंड्रेड रुपीज. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज हा आपण. गाव कोणता दादा? दहेगाव. हो गेला
नऊशे काय एवढा कांदा भारी असतो.
नऊशे. कुठला आहे कांदा?
लोणवाडी.
लोणवाडीचा कांदा आहे नऊशे. ट्रॅक्टर मधला छोटा. ठीक.
कांदा पण करताय.
कांदा चांगला आहे, भाव कमी गेला आज. साठवले का नाही काही?
नाही साठवायच नाही.
ठीक. हा किती गेला दादा?
आठशे एक रुपये.
आठशे एक रुपये. रिजेक्शन माल आहे. क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. गाव कोणता दादा आपलं?
चिचपाडा.
चिचपाडा. तेराशे रुपये. वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे रुपये गेला. डबल पत्तीमध्ये सिंगल. कुठला दादा कांदा?
पिंपळणे.
पिंपळनेरचा कांदा. बियाणं कोणतं आहे?
एलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. साठवलं का नाही?
हा.
साठवले. ओके. हा किती गेला काका तुमचा आहे? अकराशे ऐंशी रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता दादा? देवपूर. काय बघायला माऊल्या? एक हजार. ठीक. किती गेलो काका?
बाराशे नव्याण्णव.
बाराशे नव्याण्णव.
नव्याण्णव.
कुठला आहे कांदा? देवरगावचा कांदा आहे. बाराशे नव्याण्णव रुपये. बियाणं कोणतं आहे काकेच? कोणतं?
गिरणार आहे. गिरणार धोंडेगाव.
ठीक आहे. तालुका कोणता? दिंडोरी?
नाही, नाशिक.
नाशिक. ओके. बियाणं कोणतं सांगितलं याचं? येलोराचं आहे. साठवले का नाही काही? नाही साठवले.
नऊशे साठ.
नऊशे साठ रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळनेर.
पिंपळनेरचा कांदा आहे, नऊशे साठ रुपये पिकअप म्हणला. ठीक. काय बघले काका?
नऊशे अकरा.
नऊशे अकरा रुपये ॲव्हरेज हा, पण मीडियम मिक्स आहे. नऊशे अकरा. गाव कोणतं?
कुंदेवाडी.
कुंदेवाडी निफाड बसले.
नेपाळ कुंदेवाडी.
एक हजार अठ्ठेचाळीस, एक हजार अठ्ठेचाळीस रुपये झाला, वन थाउजंड फोर्टी एट. गाव कोणतं आहे आता? farmasset karannikhade. काय भाव गेला हा? हा बाराशे तेरा गेला. ठीक आहे, हा बाराशे तेरा रुपये जाईल डबल पत्तीमध्ये मीडियम साईज. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे आपले सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. सरासरीमध्ये थोडी घसरण आहे. आज जे काल हजार अकरा रुपये सरासरी चालू होतं ते आज नऊशे ते हजार रुपयेपर्यंत चालू आहे. बाकी हायेस्ट मालाला, सुपर मालाला पंधराशे ते साडे पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत बाजार आहे. आणि जे स्टोअरचे माल आहे मित्रांनो, स्टोअरचे माल बारा तेरा चौदा रुपये जाऊ राहिले. बाकी सरासरी जे ॲव्हरेज कांदा आहे ते नऊशेपासून तर अकराशे रुपयेपर्यंत जाऊ राहिला. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. खादीचे बाजारभाव मित्रांनो तीनशे चारशे पाचशे रुपयेपर्यंत चालू आहे आणि गोल्टी मित्रांनो चारशे पाचशे सहाशे रुपयेपर्यंत गोल्टीचे पण बाजारभाव आहे. धन्यवाद.